नमस्कार. आज 5 ऑगस्ट 2025, वार आहे मंगळवार. loksatta आणि इंडियन एक्सप्रेस वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. ओबीसी आरक्षणासह नवे प्रभाग, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांचे चित्र स्पष्ट. आव्हान देणाऱ्या याचिका सर्वोच्च न्यायालयाने फेटाळल्या. फडणवीस आणि भुजबळांकडून निर्णयाचे स्वागत. 2017मध्ये तत्कालीन देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारने स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी नवीन प्रभाग रचना यासोबतच नवीन ओबीसी आरक्षण अशा पद्धतीने दोन नियम लागू केले होते. पहा, मग त्याला आव्हान देण्यात आलं, म्हणजे अगदीच हायकोर्ट त्यानंतर सुप्रीम कोर्ट असं आव्हान देण्यात आलं. मग पहा, 2017पासून जे प्रभाग रचना नवीन पद्धतीने करण्यात आली होती किंवा ओबीसी आरक्षणाचा जो मुद्दा होता त्याला चॅलेंज देण्यात आलं हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टामध्ये, बरोबर. मग चॅलेंज दिल्यानंतर सर्व निवडणुकांना इथं काय लागलं पहा, स्टे लागलं. ओके, मग स्टे दिल्यानंतर 2017पासून 5 वर्ष जर तुम्ही पुढे गेलात ना तर काय होणार आहे, तर अगदीच पहा मुदत संपली. 2022 येईपर्यंत ना संपूर्ण स्थानिक स्वराज्य संस्थांची तिथं मुदत संपली होती. आता फक्त राहिले स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये पहा जिल्हा परिषद आहेत, त्यानंतर पंचायत समिती, त्यानंतर अगदी नगरपालिका, नगर परिषद या सर्वांची मुदत संपली होती. यासोबतच पहा ज्या ग्रामीण स्तरावरील ज्या ग्रामसभा आहेत, ओके, त्यांची पण मुदत तिथं संपलेली होती. परंतु प्रभाग रचना जी आहे ती ग्रामपंचायतीला लागू झालेली नव्हती. या कारणानिमित्त ग्रामपंचायतीच्या ज्या निवडणुका आहेत त्या नक्कीच झालेल्या होत्या. पण जिल्हा परिषद, पंचायत समिती असू द्या, त्यानंतर नगरपालिका, महानगरपालिका या संपूर्ण ज्या स्थानिक स्वराज्य आहेत, सॉरी स्थानिक स्वराज्य संस्था आहेत ना, यांची मुदत संपली. मग नव्याने निवडणुका तर घ्यायच्या होत्या, परंतु झालेलं काय, सुप्रीम कोर्टाने त्याला स्टे दिलेलं होतं. मग या कारणांनी पहा आपल्या राज्यभरामध्ये आता सध्याला स्थानिक स्वराज्य संस्था आहेत ना, फक्त ग्रामपंचायती सोडून त्या सर्व आता रिक्त आहेत व त्यावरती CEO तिथे कार्यरत आहेत. ओके, CEO यांच्याकडून ग्रामपंचायती किंवा सॉरी जिल्हा परिषद असू द्या किंवा नगरपालिका असू द्या, हे सध्याला चालवले जात आहेत. हा मुद्दा तुम्हाला लक्षात येऊ द्या. मग पहा 2019पर्यंत देवेंद्र फडणवीस यांचं सरकार होतं. मग 2019ला आले uddhav thackeray यांचं सरकार, म्हणजेच महाविकास आघाडीचं सरकार आलं. मग महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर पहा देवेंद्र फडणवीस यांनी जो निर्णय घेतला होता 2017मध्ये तो त्यांनी चेंज करून टाकला, बरोबर. मग तो चेंज केल्यानंतर पहा लगेच 2022ला परत एकदा एकनाथ शिंदे यांचं सरकार म्हणजे महायुतीचं सरकार आलं. मग त्यांनी परत एकदा 2017चा जो निर्णय होता ना तोच परत एकदा त्यांनी 2022मध्ये पण लागू केला. त्यातीलच एक निर्णय आहे पहा की सरपंचाची जी निवड आहे ना ती डायरेक्टली जनतेतून होणार आहे. आता डायरेक्टली थेट निवडणूक सरपंचाची होईल. ते निर्णय 2017मध्ये देवेंद्र फडणवीस यांनीच घेतलेला होता, बरोबर आहे. मग आता परत एकदा काल सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी झाली. मग सुप्रीम कोर्टाने ही जी सर्व याचिका होत्या ना त्या फेटाळलेल्या आहेत की परत एकदा तुम्ही सॉरी म्हणजे जी नवी प्रभाग रचना आहे किंवा जे 2017मध्ये देवेंद्र फडणवीस यांचा निर्णय आहे त्याला आव्हान देणाऱ्या ज्या सर्व याचिका होत्या त्या फेटाळून लावलेल्या आहेत. त्यामुळे आता जी नवीन प्रभाग रचना आहे त्यानुसारच महाराष्ट्र राज्यामध्ये काय निवडणुका होणार आहेत व OBCचं जे आरक्षण आहे ते नव्या पद्धतीनुसारच जाणार आहे. ओके, तर हा मुद्दा तुम्हाला लक्षात असू द्या. आता पहा UPSC किंवा MPSC, आता UPSCला हा प्रश्न कसा येऊ शकतो पहा की स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत त्यांची डबघाई का होत आहे, हा प्रश्न परीक्षेला बिलकुल विचारला जाऊ शकतो की स्थानिक स्वराज्य संस्था चांगल्या पद्धतीने काम का करू शकत नाहीत. त्याच्यानंतर आनंदाचा शिधा यंदा नाहीच. ओके, नेक्स्ट न्यूज आहे पहा, सच्चे भारतीय असाल तर अशी विधाने करू नका, सर्वोच्च न्यायालयाकडून राहुल गांधी यांची कानउघडणी. आता 2020मध्ये गलवान क्लॅश झालेलं होतं, मग त्या बदल्यात भारत जोडो यात्रामध्ये राहुल गांधींनी एक वक्तव्य केलं होतं. मग त्या बदल्यात सुप्रीम कोर्टाने काल सुनावणी घेतली व सुनावणी दरम्यान सुप्रीम कोर्टाने राहुल गांधी यांना प्रश्न हाच विचारला की पहा तुमच्याकडे पुरावे काय आहेत. ओके, कोणत्या पुराव्याच्या आधारावर तुम्ही हे वक्तव्य करतात की भारताची जी जमीन आहे ती चायनाने बळकावली आहे. व अगदीच बरोबर आहे पहा, कारण डिफेन्स हा सेक्टर आहे व डिफेन्समधून आपला काही चर्चा वगैरे त्याबद्दल करता येत नाही व असं पब्लिक डिस्क्लोजरमध्ये कोणती बातमी आलेली नाही आहे की चायनाने आपली जमीन वगैरे बळकावली. या निमित्ताने आपण याबद्दल न बोललेलंच बरं असं सुप्रीम कोर्टाने पण तिथं म्हटलेलं आहे. ओके, ठीक आहे. त्याच्यानंतर आपण पुढे जाऊयात. हत्तीनीचा मुद्दा आता राजकीय दरबारी, आज देवेंद्र फडणवीस बैठक घेणार आहेत, मग पाहूयात. त्याच्यानंतर रोमहर्षक विजय, यश चमत्कार होतात हे आपला कालच्या मॅचने दाखवून दिलेला आहे. नेक्स्ट न्यूज आहे शिबू सोरेन यांचे निधन. आदिवासींच्या हक्कांसाठी झगडणारे नेते म्हणून शिबू सोरेन यांची ओळख आहे पहा. त्यासोबतच झारखंडची स्थापना करण्यामागील जे खरे नेतृत्व होते ते शिबू सोरेन होते. त्यांना अगदीच गुरुजी म्हणून सर्वसामान्य जनतेतून ते ओळखत होते किंवा अगदीच पहा प्राऊडली त्यांना गुरुजी या नावाने हाक मारली जायची. ओके, हा एक महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. त्याच्यानंतर पोस्ट इंडिपेंडन्स इंडियामधील आदिवासी नेत्यांची जर नावं तुम्हाला माहिती असली तर त्यापैकी एक येतात पहा जयपाल सिंह मुंडा. ओके, अतिशय महत्त्वाचे नेतृत्व आहेत. त्याच्यानंतर येतात शिबू सोरेन. ओके, व प्री इंडिपेंडन्स इंडिया जर तुम्ही पाहिलात तर बिरसा मुंडा हे नाव तुम्हाला माहितीच असेल व UPSCने भरपूर वेळेस याबद्दल प्रश्न विचारलेला आहे. बिरसा मुंडा यांनी कोणती मुवमेंट केलेली होती तर उलगुलान. ओके, उलगुलान, प्लीज हे नाव लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. बिरसा मुंडा यांनी उलगुलान मुवमेंट केली होती कधी तर 1899 ते 1900 दरम्यान त्यांनी उलगुलान ही मुवमेंट चालवलेली होती. यासोबतच पहा हे कुठे तर छोटा नागपूर प्लॅट्यू म्हणजे आजचं झारखंड जे रिजन आहे, झारखंड बिहारचं जे रिजन आहे ना तिथे बिरसा मुंडा यांचा उदय आहे. यासोबतच पहा आजच्या झारखंडमध्ये त्यांचा अगदीच सन्मानाने त्यांचा पुतळा देखील तिथं उभारण्यात आलेला आहे. त्यामुळे प्लीज हे नावं थोडीशी तुम्हाला लक्षात ठेवायची आहेत, शिबू सोरेन. त्यानंतर सध्याचे झारखंडचे चीफ मिनिस्टर हेमंत सोरेन यांचे वडील शिबू सोरेन होते व शिबू सोरेन यांनी झारखंड मुक्ती मोर्चा याची स्थापना पहा 1972मध्ये केलेली होती. ओके, 1972ला झारखंड मुक्ती मोर्चा याची स्थापना केली आहे व सध्याला झारखंड मुक्ती मोर्चा जे पक्ष आहे ना तेच सत्तेत आहे पहा. ओके, त्यासोबतच शिबू सोरेन हे 3 वेळेस मुख्यमंत्री झालेले आहेत. झारखंडची स्थापना पहा इसवी सन 2000मध्ये झाली. ओके, 2000मध्ये बिहारला विभक्त करून, ओके, बिहारचं पार्टिशन करून झारखंड हे स्वतंत्र राज्य तिथं निर्माण करण्यात आलं व याचं पाठबळ किंवा जे काही सर्व क्रेडिट आहे ते शिबू सोरेन यांना जातं पहा. ओके, म्हणजे पहा त्यांच्यासोबत एक इन्सिडेंट झालेला होता. मग त्या इन्सिडेंट्सला प्रेरित होऊन त्यांनी म्हटले की नाही, आपण लढा देणं गरजेचं आहे किंवा आदिवासींच्या हक्कांसाठी आपल्याला लढा देणं गरजेचं आहे. यासाठी पहा त्यांनी 1972मध्ये मार्क्सिस्ट जे नेतृत्व आहेत एन रॉय वगैरे यांच्यासोबत जाऊन त्यांनी पहा झारखंड मुक्ती मोर्चाची स्थापना केली होती. पण पुढे जाऊन त्यांना समजलं की नाही, आपली आदिवासींची जी लढाई आहे ना ती आपण मार्क्सिस्ट विचारासोबत जाऊन लढू शकत नाही, बरोबर आहे. त्यामुळे त्यांनी स्वतंत्ररित्या निर्णय घेत 1984मध्ये लेफ्टिस्ट पार्टी जी आहे त्यापासून ते विभक्त झाले व स्वतंत्ररित्या आदिवासींच्या हक्कांची लढाईसाठी ते उदयास आले पहा. व 1980मध्ये पहिल्यांदा ते संसदेमध्ये निवडून गेले होते. त्यानंतर 2004मध्ये मनमोहन सिंग यांचं सरकार आल्यानंतर पहा अगदीच ते 10 दिवसासाठी केंद्रीय मंत्री म्हणून रुजू झाले होते. परंतु पहा 1975ची त्यांच्या पुढे केस आली व 1975च्या केसमुळे त्यांना पहा अगदीच पदावरून राजीनामा द्यावा लागला होता. त्यानंतर 2008मध्ये पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी अमेरिकेसोबत न्यूक्लिअर डील साईन केली होती पहा. न्यूक्लिअर डील साईन केल्यानंतर अगदीच जे संपूर्ण पार्टी आहेत म्हणजे जे तेव्हाचे जे सत्ताधारी पक्ष होते त्यांनी पाठिंबा काढून घेतला मनमोहन सिंग यांच्या सरकारकडून. मग लगेच शिबू सोरेन यांचं झारखंड मुक्ती मोर्चा हे जो पक्ष आहे ना यांचे 5 खासदारांनी काँग्रेसला पाठिंबा तत्कालीन वेळेस दिलेला होता. त्याचमुळे पहा मनमोहन सिंग यांचं सरकार तिथं सत्तेमध्ये टिकू शकलेलं होतं. ओके, म्हणजे अगदीच शिबू सोरेन यांचा कार्यकाळ जर पाहिलात ना तुम्ही तर भ्रष्टाचार किंवा आरोप प्रत्यारोप इथं भरपूर झालेले आहे त्यांच्याबद्दल, परंतु अगदीच आदिवासींसाठी झगडणारा खरा नेता जर तुम्ही पाहिलात तर शिबू सोरेन म्हणून यांचं नाव आपल्याला तिथं बेसिकली घेता येतं. व अगदीच जर तुम्ही पाहिलात तर त्यांना गुरुजी या नावाने हाक मारली जायची. ओके, तर प्लीज म्हणजे हाक मारली जायची किंवा टोपण नाव असं तुम्ही म्हणू शकता, कारण आता मी हाक मारली जायची म्हणजे अगदीच पहा आदराने ती हाक मारली जायची असं माझं तिथं बेसिकली म्हणण्याचा उद्देश आहे. तर प्लीज शिबू सोरेन यांना आपण आदरांजली अर्पण करत आहोत व आदिवासींसाठी लढणारा हा खरा नेता होता. ओके, त्याच्यानंतर आपण पुढे जाऊयात. त्यानंतर देश विदेश पेज, चर्चेविना विधेयके मंजूर करू, लोकसभेतील गदारोळानंतर सरकारचा विरोधकांना इशारा. व ही बातमी वाचल्यानंतर मला थोडंसं हसू आलं की आता तरी कुठं सध्याला चर्चा होत आहे, कारण तुम्ही 2020 पासून जर पाहिलात तर जे कृषी कायदे होते त्याला फक्त 7 मिनिटांमध्ये पारित करण्यात आलेलं होतं. तुम्ही कोणतेही घ्या, म्हणजे इवन कोणतेही तुम्ही कायदे घेऊ शकता, त्यामध्ये असंच झालेलं आहे. सरकारने कधी डिबेट डिस्कशन तिथं झालेलं नाही आहे. त्यामुळे मला नाही वाटत की याचं काही रिलेव्हन्स आहे, त्यामुळे आपण पुढे जाऊयात. ओके, त्यानंतर शिबू सोरेन यांच्याबद्दल मी सर्व बातमी इथूनच घेतली होती पहा. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे, वाघाच्या हल्ल्यात 5 वर्षात 378 मानवी मृत्यू झालेत. राज्यनिहाय मृत्यूची संख्या जर तुम्ही पाहिला तर महाराष्ट्रात 82 मानवी मृत्यूंची संख्या आहे वाघांच्या हल्ल्यामध्ये. प्लीज हा पॉईंट लक्षात ठेवायचा आहे. ह्युमन आणि अनिमल कन्फ्लिक्ट हा जर प्रश्न आला तर तुम्हाला ही आकडेवारी लक्षात ठेवायची आहे व ही आकडेवारी प्लीज नमूद करून ठेवा. आजच्या वृत्तपत्रामध्ये भरपूर आकडेवारी आहे, त्याचे स्क्रीनशॉट तरी तुमच्याजवळ सांभाळून ठेवा. मी हे जे आहे ना, जी PDF आहे ती आपल्या टेलिग्राम चॅनलवरती ऑलरेडी अपलोड केलेली आहे. त्यानंतर काही विद्यार्थ्यांचं मत आहे की सर जी लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली ती लिंक वर्क करत नाही आहे. तर पहा प्लीज तुम्ही एकदा चॅनल तरी सर्च करा, UPSC MPSC असं काहीतरी त्याचं नाव आहे, तर प्लीज तुम्ही ते सर्च करू शकता. ओके, त्याच्यानंतर पुढे चला, अलमट्टी धरणाची उंची वाढवण्यास विरोध. पहा ही न्यूज सतत सतत चालू आहे, 2 वर्ष झालं याबद्दलच्या न्यूज आहेत. प्लीज एकदा माझं पूर्वीचं व्हिडिओ पाहून या यूट्यूबवरती, ते मी स्वतंत्ररित्या अपलोड केलं होतं, अलमट्टी धरणाची उंची का गरजेची आहे, सॉरी म्हणजे त्याला विरोध महाराष्ट्रातून का होत आहे. तर प्लीज हे प्रिव्हियसच टॉपिक आहे. नेक्स्ट न्यूज आहे, लहान मुलांमधील मधुमेह लठ्ठपणाचे प्रमाण चिंताजनक. आता या न्यूजला पण आपण याच्यापूर्वी इंडियन एक्सप्रेसमध्ये चर्चा केलेली आहे. Please be regular. त्यावेळेस मी सांगितलं होतं पहा की जी आकडेवारी आहे ना ती आकडेवारी असं दर्शवत आहे, जे मुलं पब्लिक स्कूल म्हणजे अगदी जर तुम्ही पाहिला जिल्हा परिषद शाळेमध्ये जे जाणारे विद्यार्थी आहेत आणि प्रायव्हेट स्कूलमध्ये जे जाणारे म्हणजे खाजगी शाळेमध्ये जाणारे जे विद्यार्थी आहेत या दोघांचं जर तुम्ही आकडेवारी जर पाहिलात ना तर जिल्हा परिषद शाळेमध्ये जाणारे विद्यार्थी अगदीच कुपोषित असतील किंवा पहा म्हणजे त्यांच्याकडे जर तुम्ही पाहिलात तर ते तेवढे लठ्ठपणा वगैरे तुम्हाला तिथं दिसणार नाही किंवा आढळून येणार नाही. परंतु प्रायव्हेट स्कूलमध्ये अगदीच लठ्ठपणाचं विद्यार्थ्यांचं प्रमाण तिथं जास्त वाढलेलं आहे व जिल्हा परिषद आणि प्रायव्हेट स्कूल यामध्ये ती तफावत आपल्याला बेसिकली दिसत आहे. मग आपल्याला काय करावं लागेल, एक एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज वगैरे प्रायव्हेट स्कूलमध्ये राबवणं गरजेचं आहे. म्हणजे खेळाचा तास तिथं ॲड करा. त्याच्यानंतर होता होईल तेवढं म्हणजे विद्यार्थ्यांना तुम्ही सायकलवर वगैरे येण्यासाठी प्रेरित करू शकता तिथे. ओके, म्हणजे जे सध्याला आता पहा जिल्हा परिषद शाळेसाठी आपल्याकडे स्कूल बस वगैरे नसते, परंतु प्रायव्हेट शाळेसाठी तिथं बिलकुल स्कूल बस आहे. मग यासाठी पहा जरी स्कूल बस मान्य आहे, स्कूल बस चांगली गोष्ट आहे, पण पहा आल्यानंतर शाळेमध्ये तिथं एक तास आपण खेळाचा तिथं नक्की देऊ शकतो, जेणेकरून विद्यार्थ्यांमध्ये जे लठ्ठपणा वाढत आहे दिवसेंदिवस तो लठ्ठपणा कमी होण्यासाठी मदत होईल. ओके, I hope हा पॉईंट तुम्हाला अगदी लक्षात आलेला असेल. त्याच्यानंतर हा आर्टिकल आहे ना तो प्लीज तुम्ही वाचून घ्या, कारण याच्यामध्ये ना खूप आकडेवारी दिलेली आहे. मी आत्ताच म्हटलं ना आजच्या वृत्तपत्रामध्ये तुमचं जास्त होमवर्क असेल, आकडेवारीचा खेळ आहे, त्यामुळे हे जे आर्टिकल्स मी तुम्हाला सध्याला देत आहे ते प्लीज तुम्ही सेव्ह करून ठेवा किंवा याचे स्क्रीनशॉट तरी सब्जेक्ट वाईज तुम्ही घेऊन ठेवू शकता. ओके, नेक्स्ट आहे कार्बन फुटप्रिंटिंग. आता याबद्दल UPSCने भरपूर वेळेस प्रश्न विचारलेला आहे, तर लक्षात घ्या, ग्रीन हाऊस गॅसेस. ओके, त्याच्यानंतर हे ग्लोबल वॉर्मिंग नेमकं होत आहे कसं किंवा कार्बन फुटप्रिंटिंग याबद्दल चर्चा आपल्याला थोडीशी करावी लागेल. आता ही पहा, आपलं ही आहे पृथ्वी. ओके, मग पृथ्वीवरती पहा अशा पद्धतीने सकाळी सकाळी काय होते पहा, सनलाईट पडते. ओके, मग ही सनलाईट पडल्यानंतर आपली पृथ्वी काय होते पहा, उष्ण होते. एकच मिनिट, आपण याला कलर चेंज करूयात. ओके, मग ही पहा असे सनरेज वगैरे आल्यानंतर आपली पृथ्वी काय होते पहा, उष्णता जास्त होते. ओके, मग ही आपली पृथ्वी अशा पद्धतीने उष्ण होत असते, बरोबर. मग उष्ण झाल्यानंतर पहा दिवस मावळतो. मग सूर्य आपला मावळल्यानंतर ही जी रेज किंवा पृथ्वीवर जी उष्णता आलेली होती ना ती बाहेर पडायला चालू होते, बरोबर. म्हणजे सूर्यकिरणे नष्ट झाल्यानंतर किंवा सूर्य मावळल्यानंतर जे पृथ्वीवर साठवलेली जी उष्णता होती किंवा जी गरमी होती ती बाहेर पडायला चालू होते पृथ्वीवरून. परंतु त्यामध्ये येतात ग्रीन हाऊस गॅसेस, त्यानंतर कार्बन. ओके, मग हे गॅसेस काय करतात पहा, ग्रीन हाऊस गॅसेस जे काय करतात ना, हे जे हीट आहे ही हीट बाहेर जाऊ देत नाहीत, ही हीट अशाच पद्धतीने आतच धरून ठेवतात. मग यामुळे काय होते पहा, हीट आतच धरून ठेवण्याचं कारण, सॉरी, ही हीट आतच धरून ठेवल्यानंतर काय होते तर आपल्या पृथ्वीवर उष्णता जास्त प्रमाणात वाढते. व अशा पद्धतीने काय होतं पहा, ग्लोबल वॉर्मिंग इथं बेसिकली वाढतं. मग यासाठीच पहा, जागतिक तापमान वाढ इसवी सन 1800च्या तुलनेत 1.5 अंश सेल्सिअसपेक्षा जास्त होऊ न देण्यासाठी 2030पर्यंत उत्सर्जन 45% कमी करणे आणि 2050पर्यंत निव्वळ शून्यावर पोहोचवणे आवश्यक आहे, असं अहवाल पूर्वी मांडण्यात आलेला होता. व यालाच अनुसरून पहा, कधी 1997मध्ये क्योटो प्रोटोकॉल झालेलं होतं. तुम्हाला कालचं लेक्चर आठवत असेल, कालच्या लेक्चरमध्ये आपण क्योटो प्रोटोकॉल, त्यानंतर पॅरिस ॲग्रीमेंट याबद्दल आपण दोन्हीबद्दल पण चर्चा केली होती. मग त्याचं नेमकं कारणच ते आहे की क्लायमेट चेंज आपल्याला होऊ द्यायचं नाही व 2030पर्यंत आपल्याला काय करायचं होतं पहा, 45% उत्सर्जन हे कमी करणं अपेक्षित होतं. परंतु ते सध्याला झालेलं आहे का तर बिलकुल नाही. एकीकडे USA आहे व दुसरीकडे चायना आहे, जे की दोघं पण ऐकत नाहीत व क्लायमेट चेंज किंवा कार्बनचं जे इमिशन आहे ना ते भरपूर प्रमाणात दिवसेंदिवस वाढतच आहे. त्याच्यानंतर पॅरिस ॲग्रीमेंटनुसार भारत सरकारने झिरो एमिशन कधीपर्यंत केलेलं आहे तर 2070पर्यंतचा आपण भारत सरकारने टार्गेट ठेवलेला आहे. हा एक महत्त्वाचा तुम्हाला मुद्दा लक्षात ठेवायचा आहे. त्याच्यानंतर पहा, carbon dioxide, methane, nitrous oxide, hydrochlorocarbon, perfluorocarbon, nitrogen trifluoride, sulphur hexafluoride हे हरितगृह वायू वातावरणात मिसळत असतात. प्लीज ह्या ग्रीन हाऊस गॅसेसची नावं तुम्हाला लक्षात ठेवायची आहेत. ओके, भरपूर ही नावं आहेत, थोडंसं किचकट आहेत, परंतु तुम्हाला लक्षात तर ठेवावीच लागतील. त्यासोबतच आणखीन एक संकल्पना आहे पहा, मातीतील जीवाणू, बुरशी आणि आदिजीव हे सेंद्रिय पदार्थांचे अपघटन करून त्यातील कार्बन परत हवेमध्ये किंवा जमिनीत सोडतात, याला कार्बन सिंक म्हणतात. कार्बन सिंक ही संकल्पना काय आहे किंवा कशाशी रिलेटेड आहे असा आपण UPSC प्रश्न डायरेक्टली प्रिलिमला विचारू शकतो. तर प्लीज हा प्रिलिमचा महत्त्वपूर्ण टॉपिक आहे. एन्व्हायरमेंटमध्ये हे परत तुम्ही एकदा शिकून घेणारच आहात. ओके, तरी पण क्योटो प्रोटोकॉल, पॅरिस ॲग्रीमेंट हे कशाबद्दल आहे व त्याचं नेमकं रिझन काय आहे किंवा ग्लोबल वॉर्मिंग काय आहे हे तुम्हाला I hope थोडक्यात समजलेलंच नक्की असेल.
नेक्स्ट आहे, हा पेज पूर्णतः स्किप करा. पहा, अमेरिका भारत, अमेरिका भारत किंवा रशिया भारत हे आता थोडंसं बोरिंग होत आहे. खरं सांगतोय मी, डेली डोनाल्ड ट्रम्प काहीतरी वक्तव्य करत आहेत किंवा काहीतरी ट्विट करत आहेत, पण पहा त्यांचं प्रत्येक गोष्ट आपल्यासाठी महत्त्वाची नसते, त्यामुळे प्लीज स्किप करा व डोनाल्ड ट्रम्पकडे आता प्लीज थोडंसं कमीच लक्ष द्या. आता परत इथं पण तेच दिलेलं आहे पहा, मी याच्यापूर्वी पण म्हटलं आहे मेक अमेरिका ग्रेट अगेन, कुठे गेलं ते, हां हे पहा, म्हणजे डोनाल्ड ट्रम्प यांना काय करायचं आहे की आत्मनिर्भर अमेरिका बनवायचं आहे, त्याच्यासाठीच त्यांनी प्रयत्न करत आहेत. Okay, make America great again, please please skip करा असे लेख आता, म्हणजे खरंच सांगतोय, भरपूर वेळेस आपण अमेरिका आणि भारताचे रिलेशन वगैरे डिस्कस केलेत, मला नाही वाटत की आता याच्या पलीकडे आपल्याला जाऊन अभ्यास करण्याची आवश्यकता आहे. त्याच्यानंतर लंपीचे पुन्हा सावट आलेलं आहे. मग लंपीवर कशा पद्धतीने तुम्ही प्रतिरोध वगैरे करू शकता याबद्दल आर्टिकल दिलेला आहे. ओके, शक्य झालं तर तुम्ही हे पूर्ण वाचून घेऊ शकता, म्हणजे एक जनरल अवेअरनेससाठीचा हा आर्टिकल आहे. Okay, done. तर अशा पद्धतीने आजचं वृत्तपत्र इथे संपतं. म्हणजे हे RBIची आज मॉनिटरी पॉलिसीची बैठक आहे. पाहूयात, आता सध्याला याबद्दलची बातमी आली नाही, परंतु एक दोन दिवसामध्ये RBIचे आता आर्टिकल चालू होतील, त्यामुळेच आपण RBIबद्दलच्या बातम्या पाहूयात. नेक्स्ट वृत्तपत्र आहे Indian Express. Miracles do happen, म्हणजे चमत्कार होतात, विश्वास ठेवणं गरजेचं आहे. ओके, व कालच्या मॅचमधून तुम्हाला ते दिसून आलेलंच असेल. त्यानंतर champion of tribal rights, he played a pivotal role in Jharkhand struggle. झारखंडची स्थापना पहा 2000मध्ये आहे, प्लीज हा पॉईंट लक्षात ठेवायचा आहे तुम्हाला. डन. If true Indian हे पण आपण पाहिलेली आहे बातमी. त्याच्यानंतर पहा डोनाल्ड ट्रम्प परत एकदा त्यांनी काय म्हटलं, it is unjustified, India hits back as Trump warn of new tariff hike. त्यानंतर the world page पहा, 1000 पॅलेस्टिनियन्सपेक्षा जास्त तिथे मारले गेलेले आहेत. Israeli official suggest anxieties in parts. पहा, जे सीज फायर टॉक्स करण्यात येणार होतं, म्हणजे सीज फायरबद्दल चर्चा करण्यात येणार होती ना, ती पण आता कोलॅप्स झालेली आहे. ओके, म्हणजे अगदीच निर्दयीपणे हत्या होत आहेत गाझा स्ट्रीपवरती. मग आता युनायटेड नेशन काय करत आहे हा खराच प्रमुख सवाल आहे. मग कालच्या लेक्चरमध्ये मी म्हटलं होतं, बोलण्यासाठी किंवा वाचण्यासाठी आपला युनायटेड नेशन चांगलं वाटत आहे पहा, पण रियालिटीमध्ये युनायटेड नेशन काय काम करत आहे हे तुम्हा आम्हा सर्वांना माहितीच आहे. ओके, त्याच्यानंतर China pushes back at US demand to stop buying Russia आणि इराण ऑइल. पहा, भारताला ज्या पद्धतीने खडसावलेलं होतं डोनाल्ड ट्रम्प यांनी किंवा तुम्ही रशियाकडून त्यानंतर इराणकडून ऑइल घ्यायचं नाही, की लगेच भारत देशाने ते ऑइल इम्पोर्ट कमी केलेलं आहे. पण चायनाला ज्यावेळेस खडसावण्यात आलेलं आहे ना, तर चायनाने त्यांना सडेतोड प्रत्युत्तर दिलेलं आहे. व अगदीच पहा, रशिया आणि इराणकडून परत एकदा ऑइल चायना घेतच आहे, पण भारत देशाचं तसं बिलकुल तिथं नाही आहे. त्यामुळेच डोनाल्ड ट्रम्प कदाचित डेली नवीन नवीन स्टेटमेंट तिथं करत आहेत पहा. ओके, त्यामुळे मी आता अगदीच डोनाल्ड ट्रम्प यांनी जी काही स्टेटमेंट वगैरे दिलं ना, त्याला खरंच आपल्याला सिरियसली घ्यायचं नाही आहे. पाहूयात, भारत सरकार त्याबद्दल निश्चितच पावले उचलेल, तेव्हा आपण पाहूयात. आता सध्याला आपण काळजी करण्याची गरज नाही आहे, कारण भारत सरकार नक्कीच त्याबद्दल पावले उचलेल. ओके, पुढे चला, नेक्स्ट न्यूज आहे Geneva meet talks on global plastic treaty resume today. Okay, plastic ट्रिटीबद्दल आता चर्चा करण्यात येणार आहे. ओके, त्यामुळे पाहूयात कशा पद्धतीने इथे चर्चा होईल किंवा काय तिथं निर्णय घेतले जातील प्लास्टिक ट्रिटीबद्दल. ओके, त्यामुळे ह्या पण न्यूजला आता आपण म्हणजे हा टॉपिक बिल्डअप होत आहे, मग एकदा बिल्डअप होऊ द्या, म्हणजे जिनिवामध्ये मीट सध्याला होत आहे, मग नक्कीच आपण याबद्दल एडिटोरियल वगैरे येतील त्या दिवशी आपण याला पाहूयात. नेक्स्ट आहे 6 year without article 370. पहा, 5 ऑगस्ट 2019 रोजी पार्लमेंटमध्ये अमित शहा यांनी बिल इंट्रोड्यूस केलं होतं, abrogation of article 370. मग त्याला आज 5 वर्ष सॉरी 6 वर्ष झालेले आहेत. मग 6 वर्ष झाल्यानंतर काय काय बदललेलं आहे जम्मू काश्मीरमध्ये याबद्दलची ही चर्चा आहे. तर पहा, politics back to representation with curtailed power. Okay, पॉलिटिक्समध्ये जर तुम्ही पाहिलात तर BJP सध्याला सत्तेमध्ये राहिलेली नाही आहे, म्हणजे जम्मू काश्मीरमध्ये म्हणतोय मी, कारण पहा जम्मू काश्मीरमध्ये आता उमर अब्दुल्ला यांचं सरकार आलेलं आहे, बरोबर. व यासोबतच 2019मध्ये पण BJP सरकार होतं व 2024मध्ये पण परत एकदा BJPचं सरकार आलं. हे एक बेटर आहे, म्हणजे बॅक टू पॉलिटिक्स इथं सेंटरमध्ये आलेले आहेत, परंतु जम्मू काश्मीरमध्ये BJP आलेली नाही आहे निवडून. त्याच्यानंतर तुम्ही जर पाहिलात तर सिक्युरिटीमध्ये अगदीच पहा 2025मध्ये जवळपास 28 टेररिस्ट आत्तापर्यंत आपण मारण्यात यश आलेलं आहे आपल्याला, बरोबर. मग 2019 ते आतापर्यंत जर आपण आकडेवारी जर पाहिली तिथे तर अगदीच पहा टेररिस्टचे जे पूर्वी हल्ले व्हायचे ते आता सध्याला कमी कमी होत असलेले इथं बेसिकली दिसत आहेत. ओके, त्यानंतर नुकताच झालेला पहलगाम हल्ला, मग त्याला आपण काय केलेलं आहे, उत्तर पण दिलेलं आहे ऑपरेशन सिंदूरने. ओके, हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे. त्याच्यानंतर इकॉनॉमी इन्व्हेस्टमेंटसाठी 2021मध्ये पहा सेंट्रल गव्हर्नमेंटने एक प्लॅन ठेवलेला होता व जवळपास 50,000 करोडची तिथे इन्व्हेस्टमेंट येईल यासाठी भारत सरकार प्रयत्नशील आहे. नेक्स्ट आहे पहा रेव्हेन्यू. त्यानंतर हां रेव्हेन्यूमध्ये पहा GST collection आता सध्याला जम्मू काश्मीर सरकारचं तिथं वाढत आहे. यासोबतच value added tax, okay, value added tax पण जम्मू काश्मीर सरकारचं तिथं बेसिकली वाढण्यावर भर आहे. नेक्स्ट आहे पॉवर सप्लाय पण तिथं बेसिकली इलेक्ट्रिसिटी, त्यानंतर बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर तिथं वाढवण्यास भर चाललेली आहे. नेक्स्ट आहे फायनान्शियल हेल्थ, त्यानंतर टुरिझम. आता अगदीच पहलगाम अटॅक होण्यापूर्वी टुरिझम क्षेत्र पण अगदीच भरभराटीस आलेलं होतं जम्मू काश्मीरमधील. मग ह्या सर्व जे आकडेवारी आहे किंवा मी हे जे ग्रीन हायलाईट केलेलं आहे पहा, हे जवळपास महत्त्वपूर्ण आकडेवारी आहे. तर प्लीज MPSCला डायरेक्टली हा प्रश्न विचारला जाऊ शकतो पहा की जम्मू काश्मीरमधील जे 370 कलम रद्द करण्यात आलं त्याच्यानंतरची उलाढाल कशी झाली किंवा 6 वर्ष त्यानंतरची कशी आहेत. तर प्लीज हे जे सगळं मी आकडेवारी इथं दिलेली आहे ना तेच तेवढं लिहून या, मोर दॅन सफिशियंट तुम्हाला मार्क नक्की मिळतील. ओके, तर प्लीज हे आर्टिकल तुम्हाला लक्षात ठेवायचं. मी आत्ताच म्हटलं होतं की तुम्हाला आजचं जास्त करून होमवर्कच आहे, तर हेच बेसिकली होमवर्क आहे. त्याच्यानंतर जम्मू काश्मीरमध्ये आता तुम्ही सजेशन काय देऊ शकाल, तर पहा जम्मू काश्मीरला आता काय देणं गरजेचं आहे, राज्याचा दर्जा त्यांचा देणं गरजेचं आहे. मग पहा तुम्हाला माहिती असेल लास्ट इयरला ज्यावेळेस जम्मू काश्मीरचे इलेक्शन झाले त्यामध्ये पहिल्यांदा ओमर अब्दुल्ला यांचं सरकार आल्यानंतर ओमर अब्दुल्ला सरकारचा पहिला निर्णय काय आहे पहा, तर विधानसभेमधून त्यांनी पारित केलेला आहे की लवकरात लवकर आमच्या राज्याला किंवा जम्मू काश्मीरला राज्याचा दर्जा देण्यात यावा यासाठी त्यांनी बिल पारित केलं पहा. ओके, मग अगदीच केंद्र सरकारला तुम्ही सजेशन देऊ शकता की बाबा आपण स्टेटहूड त्यांना लवकरात लवकर देणं गरजेचं आहे. मग स्टेटहूड दिल्यानंतर काय प्रॉब्लेम होईल किंवा काय चेंजेस होतील पहा, तर statehood will empower CM, म्हणजे जे चीफ मिनिस्टर आहेत सध्याला जम्मू काश्मीरचे ते काय होतील पहा, एम्पावर होतील. कशा पद्धतीने एम्पावर होतील तर आज घडीला सर्व निर्णय ते घेऊ शकतील. जसं पहा आता अगदीच आजची जर तुम्ही Loksattaची बातमी पाहिली, एकच मिनिट द्या, कुठं आहे फ्रंट पेज, तर पहा फ्रंट पेजवर सुप्रीम कोर्टाने काय म्हटलेलं आहे की जे आरक्षणाचा मुद्दा आहे, ओके, प्रभाग निहाय आरक्षण करणं किंवा प्रभाग रचना जी आहे ती कोणाचा मुद्दा आहे तर राज्य सरकारचा आहे, त्यामुळे आम्ही यामध्ये इंटरफेअर करणार नाही असं म्हणून सुप्रीम कोर्टाने ही याचिका खारिज केलेली आहे. अगदी तसंच जम्मू काश्मीरमधील जे जनता आहे त्या जनतेमध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचं चांगल्या पद्धतीने काम करण्याचं, सॉरी, ते चांगलं काम कोणी करू शकेल तर राज्य सरकार तिथं करू शकेल. ओके, व राज्य सरकार पहा जनतेमधून निवडून आलेलं असल्यामुळे त्यांना जनतेची नस माहिती असू शकते. पण पहा आज सध्याला होत आहे काय तर लेफ्टनंट गव्हर्नमेंट जे की सिलेक्टेड व्यक्ती आहेत ते तिथं काम करत आहेत व पार्लमेंट कुठं आहे, नवी दिल्ली येथे आहे. मग दिल्लीमध्ये बसलेल्या व्यक्तीला जम्मू काश्मीरमध्ये सध्याला काय प्रॉब्लेम आहे किंवा काय चालू आहे हे समजणार नाही. मग यासाठी आपल्याला काय करणं गरजेचं आहे तर एम्पावर करावं लागेल CMला. ओके, मग एम्पावर त्यांना जर केलं तर कायदा व सुव्यवस्था त्यांच्या हातात येईल. त्यानंतर कर्मचारी नियुक्ती ते पण त्यांच्या हातात येईल. पहा आता कर्मचारी नियुक्ती म्हटल्यानंतर आज घडीला तुम्ही पाहू शकता महाराष्ट्र राज्यातील जे कर्मचारी असतील ते महाराष्ट्र राज्य सरकारच्या अंतर्गत येतात. अगदी त्याच धर्तीवर पहा जम्मू काश्मीरमधील जे सरकारी आहेत, सॉरी, जे कर्मचारी आहेत ना ते सध्याला सेंट्रल गव्हर्नमेंटमधून काम करत आहेत. त्यामुळे त्यांच्यावरती ओमर अब्दुल्ला किंवा जे चीफ मिनिस्टर आहेत त्यांचं काही एम्पॉवरमेंट वगैरे तिथं आहे का किंवा त्यांचं काही वचक वगैरे आहे का तर बिलकुल नाही. ते डायरेक्टली रिपोर्ट कोणाला करत आहेत तर LGला किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटला रिपोर्ट करत आहेत. यामुळे जे चीफ मिनिस्टर आहेत त्यांच्याकडे पॉवर असून देखील, म्हणजे ते सत्तेत आहेत पण त्यांच्याकडे सत्ता नाही आहे. याच कारणानिमित्त त्यांना स्टेटहूड परत एकदा बहाल करण्यात यावं, जेणेकरून अगदीच पहा जम्मू काश्मीरला पण अगदी चांगल्या पद्धतीने ते पुढे घेऊन जाऊ शकतील असं तुम्ही तिथे सजेशनमध्ये नक्की देऊ शकता. कारण आपण इथं सांगितलेलं आहे ना, जे टेररिस्ट किंवा जे आतंकवाद आहे जम्मू काश्मीरमधला तो आता फार कमी होत आलेला आहे असं आपण इथं स्पष्ट केलेलं आहे. याच कारणानिमित्त आपल्याला म्हणायचं आहे की स्टेटहूड आता आपण जम्मू काश्मीरला बहाल करू शकतो. ओके, हा सजेशन तुम्ही तिथं नक्की देऊ शकता. त्याच्यानंतर जर्नी ऑफ शिबू सोरेन, मी पहिल्यांदाच तुम्हाला सर्व गोष्टी सांगितलेल्या आहेत समजावून, त्यामुळे आता याला जास्त डिस्कशनची गरज नाही आहे. त्याच्यानंतर पहा ही युनायटेड स्टेट्स परत आला आर्टिकल, तेच आहेत. त्याच्यानंतर पहा गुरुजी शिबू सोरेन हा पण आर्टिकल आपण पाहिलेला आहे. नेक्स्ट आहे पोटॅटो टोमॅटो. ओके, आता ज्या विद्यार्थ्यांचं अँथ्रोपॉलॉजी ऑप्शनल आहे पहा त्यांच्यासाठीचा हा आर्टिकल आहे. तर पहा चायनाने एक नुकतीच स्टडी केलेली आहे व त्या स्टडीमधून त्यांना काय लक्षात आलेलं आहे पहा की जो पोटॅटो आहे पहा बटाटा आपला, त्या बटाट्याचं पूर्वज कोण आहेत तर टोमॅटो आहेत. ओके, बटाट्याचे पूर्वज हे टोमॅटो आहेत. मग त्यांनी कशा पद्धतीने स्टडी केली ते आपल्यासाठी गरजेचं नाही, किंवा टोमॅटो आणि हे पोटॅटोचं रिलेशन काय हे आपल्यासाठी गरजेचं नाही. पण अँथ्रोपॉलॉजीच्या विद्यार्थ्यांसाठी जे बायोटेक्नॉलॉजी आहे, ओके, बायो इंजिनिअरिंग तुम्ही ज्याला म्हणता, मग ते कशा पद्धतीने काम केले ते गरजेचं आहे आपल्याला. पहा, पहिलं काम आपल्याला काय करता येतं तर it shows the genomes can help solve the mystery of how much today's flora evolved. म्हणजे आजचं जे प्लांटेशन आहे किंवा अगदी मानवाची उत्क्रांती कशी झाली याचा आपण शोध लावलेला आहे, पण जे प्लांटेशन्स आहेत म्हणजे छोटे छोटे जे झाडं झुडपं आहेत त्यांचा पण शोध कसा लागला किंवा त्यांचं इव्होल्युशन कसं झालेलं आहे हे शोध लागण्यासाठी या स्टडीचा नक्कीच मदत होऊ शकते. ओके, हा आपल्याला पॉईंट लक्षात आला. त्यानंतर दुसरा पॉईंट आहे पहा, it shows how looking to plants past may help preserve future. Okay, म्हणजे पहा आता आपल्याकडे काही बिया असतात, ओके, किंवा आपलं पूर्वजांपासूनचे जे चालीरीतीनुसार जे पीक येतं ना ते नष्ट होत चाललेलं आहे का? आता सेंद्रिय खतं वगैरे आलेले आहेत ना त्यामध्ये, किंवा म्हणजे पहा हायब्रिडायझेशन जास्त झाल्यामुळे जे ऑर्गॅनिक शेती होती आपली ती लुप्त होत आहे. मग पहा आपण पूर्वी जाऊ शकतो का, म्हणजे पूर्वी कसे पिकं होते त्याकडे जाऊ शकतो का, तर बिलकुल येस. मग यासाठीच आपला हे मदत करू शकतात. पहा ही जी टेक्नॉलॉजी वापरून चायनानी शोध लावला पहा की पोटॅटोच्या पूर्वज कोण आहेत तर टोमॅटो आहेत. मग हे आपला याच टेक्निकचा वापर करून आपण जे पूर्वी आपले नष्ट झालेले पिकं आहेत त्यांना पण आपण रिवाईव्ह परत एकदा करू शकतो. यासाठी ही टेक्निक महत्त्वाची आहे व अँथ्रोपॉलॉजीच्या विद्यार्थ्यांनी ह्याला डीपमध्ये नक्कीच शिकू शकतील, म्हणजे ते क्लासमध्ये तुम्ही ते पाहून घेऊ शकता. फक्त त्यांचा हा मुद्दा आहे या निमित्ताने मी ते सांगितलेला आहे. डन. त्याच्यानंतर आपण पुढे जाऊयात. येथे पहा परत हे दिलेलं आहे 6 इयर्स. आता जम्मू काश्मीरची इकॉनॉमी कशा पद्धतीने पुढे चाललेली आहे याबद्दलचा हा आर्टिकल आहे. या आर्टिकलला वाचण्याची बिलकुल गरज नाही. त्याच्यानंतर परत आर्टिकल आलं आहे शिबू सोरेन यांच्याबद्दल, पण जे महत्त्वाचे फॅक्ट होते ते मी तुम्हाला सांगितलेत. तर अशा पद्धतीने आजचं इंडियन एक्सप्रेस इथं संपतं. याबद्दल काही शंका काही सजेशन असतील तर नक्की सांगू शकता. धन्यवाद.